माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सगळे भाजपचे भाजपचे आमदार सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलत नाही, म्हणजे तुमची बाजू संसदेत किंवा विधानसभेत मांडणार कोण? कारण का ते घाबरतात, हुकुमशाही सरकार आहे. मग लोकांची बाजू विधानसभेमध्ये मांडायला राहिलाय कोण? तर सगळेच भाजपमध्ये आहेत तर. आणि माझ्या नावाने पण अफवा पसरवतायत आता की मी पण जाणार, पण माझ्या रक्तात काँग्रेस आहे. आणि माझ्या रक्तात काँग्रेस काय आहे? माझे वडील काँग्रेसमध्ये आहेत म्हणून नाही, कारण का मी सर्वधर्म समभावामध्ये विश्वास ठेवते, मी गोरगरिबांमध्ये विश्वास ठेवते, मी सामान्य ग्रामस्थांमध्ये विश्वास ठेवते, मी कामावर विश्वास ठेवते, मी लोकशाहीत विश्वास ठेवते, मी संविधानात विश्वास ठेवते, म्हणून मी काँग्रेस सोबत आहे. आणि मी ईडीला भीत नाही, कारण का माझ्याकडे कारखाना नाही आहे, माझ्याकडे संस्था नाही. नशीब शिंदे साहेब त्या राज त्या त्या ह्याच्यात पडले नाही ते, म्हणून मला ईडीची काय भीती? मी दिल खुलासपणे बोलणार बीजेपीच्या विरोधात आणि मोदींच्या विरोधात. आणि का नाही बोलावं? बीजेपीनी ज्या पद्धतीत तुमचा विश्वासघात केलाय, गेले दहा वर्ष तुमच्या बरोबर खेळी खेळले की आम्ही हे करू, पंधरा लाख जमा झाले वाटतं तुमच्या खात्यात. दादा तुमच्या खात्यात जमा, तुम्ही एवढ्या ना पंधरा लाख जमा झाले ना वर्षाला दोन कोटी रोजगार मिळाला. सांगा कोणाला मिळाली का नोकरी? दादा तुला मिळाली का?